नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मनात सतत घाणेरडे विचार येत असतील तर मग चला तर आपण पाहूया आध्यात्मिक मार्गाने घाणेरडे विचार दूर कसे करायचे. घाणेरडे विचार दूर करण्याचे आध्यात्मिक मार्ग. तुमच्या मनात येणारे घाणेरडे विचार दूर करण्यासाठी तुम्ही या आध्यात्मिक पद्धतीचा अवलंब करू शकता. 1. प्रेमानंद महाराजांच्या मते मन खूप चंचल आहे. तुम्ही जितका विचार कराल तितके ते गुंतेल. घाणेरडे विचार करण्यासाठी तुम्हाला वेगळा वेळ देण्याची गरज नाही. मनात स्वतःहूनच असे विचार येतात. 2. प्रेमानंद महाराज म्हणतात की मनाला कधीही शांती मिळत नाही. काही काळानंतर एक नवीन संकल्प केला जातो. 3. तुम्ही धर्माविरुद्ध जे काही काम करत आहात ते ताबडतोब थांबवा. 4. धर्माच्या मार्गाचे अनुसरण करून मनातील घाणेरडे विचार दूर करता येतात. 5. देवाचे नाव घेतल्याने मनात येणारे घाणेरडे विचार नियंत्रित करता येतात. 6. मनाला खऱ्या मार्गावर आणि दैवी मार्गावर आणा. जर तुम्ही असे केले तर काही दिवसातच तुमचे घाणेरडे विचार निघून जातील. 7. ज्या दिवशी तुम्ही धार्मिक कामे करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला घाणेरडे विचार येण्याचा तिरस्कार वाटू लागेल. 8. मनात येणारे घाणेरडे विचार थांबवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे समाजसेवा. 9. यासोबतच प्रेमानंदजी महाराज म्हणतात की भजन करून आपण आपल्या मनात येणारे घाणेरडे विचार थांबवू शकतो. अशा प्रकारे आपण पाहिलंच की मनामध्ये घाणेरडे विचार दूर करायचे असेल तर आध्यात्मिक मार्गाने आपण हे विचार दूर करू शकतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.